करो खोलो. नाही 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 दादा, एक मिनिट. पहिलं I card. हा, काय नाव?
महेश शानिमे.
हा,
महेश शानिमे. महेश शानिमे.
महेश शाणपण काय?
शानिमे. शानिमे.
शानिमे. कुठले?
जिल्हा परिषद बांधकाम विभाग.
जिल्हा परिषद. अपॉइंटमेंट लेटर कुठे तुमचं? दाखवा सगळ्यांचं अपॉइंटमेंट लेटर. तुमची पाकिट दाखवा, तुमच्या खिशात किती पैसे आहेत? सगळ्यांचे पैसे का- तपासा. तुमचं नाव काय?
हनुमंत भालके.
हनुमंत हनुमंत.
भालके.
कुठले? कृषी विभाग. तुमचं नाव काय?
बालाजी व्यवहार कृषी विभाग.
कृषी विभाग. फोटो दादा या. तुमचं नाव काय?
प्रदीप पुंजे.
प्रदीप पुंजे.
प्रदीप पुंजे.
आणि महाराष्ट्रातले सगळे आहात? सगळं तुमचं अपॉइंटमेंट लेटर दाखवा. कधीपासून नोकरीत आहात? किती जणांना तपासलंय? किती नाव सांगा पटपट पटपट.
सर, आपली पहिलीच सभा असल्यामुळे आपल्याला
माझी पहिलीच, दरवेळेला मीच पहिला गिराईक.
सर, काय
हा, आज आता मोदी येतात, मोदींकडे पाठवतो ना तुम्हाला. सोलापूरचा एअरपोर्ट बंद आहे.
तपास सर, काय अडचण नाही.
नाही, अडचण नाही. मोदींना तपासलं त्यांना सस्पेंड केलं होतं ओरिसामध्ये. आता आज मोदींची तपासणी झालीच पाहिजे, ही परत माझी जाहीर सभेतली मागणी आहे. तपासा या या पोलीस दादा या या, तुमचं पण फोटो काढतो या आपलं बरोबर या या. काय तपासायचंय? लवकर या. एक काम करता का, बॅग ठेवतो तुमच्याकडे, मी आल्यावरती नाही तर तुम्ही पुढच्या मुक्कामावरती घेऊन जा, मला प्रॉब्लेम नाही. या तपासा, या या या. कोण आहे, कोण बघतोय? अरे बघा ना, लाजू नका. सगळ्यांची नावं आले ती जाणार तर टीव्हीवर तुम्हाला प्रसिद्धी छान मिळणार आहे, काय काळजी करायचं कारण नाही. ना बघा हो, अरे बघा हो, लाजू नका. ठीक आहे, चला. मला काय तुमच्यावरती राग नाहीये, मला फक्त यांचा एकतर्फी जो कारभार चाललाय, मला जो न्याय तोच मोदींना पण लागला पाहिजे, कारण मोदी पण प्रचाराला येत आहेत. ठीक आहे, ठीक आहे. तुमच्यावरती काय माझा राग नाही, तुम्ही काय काळजी करू नका. हा, धन्यवाद. जय महाराष्ट्र. आनंदात राहा. महाराष्ट्रातले आहात ना सगळे? हा, मग महाराष्ट्रासाठी जगायचं, महाराष्ट्रासाठीच मरायचं. बाकीच्यांच्या नोकऱ्या चाकऱ्या इतर राज्यातल्यांच्या करायच्या नाहीत. हा, चला, धन्यवाद.